लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक आलेली आहे. आपल्या kolhapur लोकसभा मतदारसंघातून सात तारखेला मतदान आहे. आपलं मत कोणाला?
आमचं मत अ, महायुतीला असणार, नरेंद्र मोदींना असणार. आपल्या ह्या kolhapur जिल्हा जिल्ह्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे संजय मंडलिक आहेत आणि त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे, त्याला मतदान असणार.
का संजय मंडलिकांना मतदान असणार?
संजय मंडलिकला मतदान का याला सदाशिव मंडलिकपासनं गेली चाळीस पन्नास वर्षे त्या कुटुंबानं सार्वजनिक जीवनात योगदान दिले आणि फार मोठं योगदान आहे सदाशिवराव मंडलिक साहेबांचं आणि त्यांच्या धोरणावरतीच संजय मंडलिक पुढील म- आपली जी राजकीय कारकिर्दी आहे ती चालू करत आहेत. ह्या कोरोना काळाच्या महामारीतसुद्धा त्यांनी ह्या kolhapur जिल्ह्यासाठी खूप मोठा विकास निधी आणला आहे. फक्त ते प्रसिद्धीला कमी पडले एवढंच आहे, नंतर त्यांनी खूप निधी आणलेला आहे, म्हणून त्या विकासाला मतदान राहणार आहे.